नमस्कार, Gargi's crazy lab तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. लवकरच गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. घरोघरी धावपळ चालू आहे. प्रत्येक गृहिणीला वाटतं की काहीतरी नवीन बनवावं, तर हा व्हिडिओ प्रत्येक घरात प्रत्येक गृहिणीपर्यंत पोहोचला पाहिजे. जर सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. काही टिप्स सांगितल्या त्या फॉलो करा. तर आजची आपली रेसिपी आहे उकडीचे दिवे, पण आपण पंचमुखी उकडीचा दिवा बनवणार आहोत आणि कमळ मोदक करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा.
प्रथम आपण सारण बनवून घेऊयात. पॅनमध्ये आपण एक चमचा तूप घातलंय. तूप गरम झालं की त्यात जर तुम्हाला खसखस हवी असेल तर तुम्ही खसखस भाजून घेऊ शकता. खसखस नसेल हवी तर ड्रायफ्रूट्स कोणतेही घालू शकता. मी इथे काजू बदामाचे तुकडे घेणार आहे. तर तूप गरम झालंय, आपण त्यात काजू बदामाचे तुकडे घालूयात. त्यांना थोडंसं तुपावर आपण परतवून घेणार आहोत. इथे दोन वाटी ओला नारळाचा चव असेल तर एक वाटी गूळ असं प्रमाण घेणार आहोत आपण. तर मी इथे दोन वाटी ओला नारळाचा चव घेतलाय आणि एक वाटी गूळ. तर थोडंसं गूळ घालून आपण परतवणार आहोत आणि त्यात ओला नारळ घालून घेणार आहोत. आता आपण सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. गॅसची फ्लेम मी स्लो केलेली आहे. आता इथे तुम्ही डायरेक्ट ओला नारळाचा जो आपला चव आहे त्यामध्ये गूळ मिक्स करून एकत्र घातलं तरी चालेल. आणि याला सतत आपल्याला हलवत राहायचं आहे जेणेकरून खाली चिटकणार नाही. आणि गॅसची फ्लेम आपण स्लो ठेवलेली आहे. त्याला व्यवस्थित नीट मिक्स करून घेऊयात. पूर्ण गूळ मेल्ट होत आलेला आहे. आता सर्व व्यवस्थित एकजीव झालेलं आहे. आपण अर्धा चमचा वेलची पावडर ॲड करतोय. एक साईडला आता आपण हे गार करायला ठेवूयात. सारण नॉर्मली सगळ्यांकडे बनवायची पद्धत ही सेमच असते. आता आपण पीठ बघूयात. इथे आपण ukdiche modak आणि दिवे करण्यासाठी आंबेमोहर तांदळाचं पीठ घेतलंय आणि एक बाउल पीठ असेल तर एक बाउल पाणी हे याचं प्रमाण आहे उकड काढण्यासाठी. तर आता आपण पाणी गरम करत ठेवलंय, त्यात एक चमचा तूप घातलंय आणि चवीनुसार थोडंसं मीठ घालणार आहोत.
जर तुम्हाला इथे मीठ नसेल घालायचं तर तुम्ही इथे साखरही घालू शकता चमचाभर, जेणेकरून ती उकडी छान गोड लागते. आणि तूप घालण्याचं कारण हे की आपले मोदक छान मऊ लुसलुशीत राहावेत म्हणून आपण इथे पाण्यामध्ये तूप घालतो. आता पाण्याला छान उकळी आली की आपण इथे पीठ घालून उकड काढून घेणार आहोत, पण पाण्याला छान उकळी आली पाहिजे. आंबेमोहर तांदळाला चिकटपणा आणि सुवासही छान असतो, म्हणून जास्त करून मोदक हे आंबेमोहर तांदळापासून केलेल्या पिठाचेच बनवले जातात, म्हणून आपणही इथे आंबेमोहर घेतलेला आहे. तर पाण्याला उकळी आली, आपण पीठ घालून छान उकड काढून घेऊयात. गॅसची फ्लेम मी स्लो केलेली आहे. छानपैकी पीठ आता नीट मिक्स करूया, जेणेकरून कुठे गुठळ्या राहणार नाही. अशा प्रकारे आपण पीठ छान मिक्स करणार आहोत. आपलं पीठ छान मिक्स होईपर्यंत आपण गॅसची फ्लेम ही स्लोच ठेवणार आहोत. छानपैकी मिक्स करून घ्यायचे. आता आपलं मिक्स करून झालेलं आहे. आपण यावर झाकण ठेवणार आहोत. गॅसची फ्लेम आता आपण बंद करणार आहोत आणि झाकण ठेवणार आहोत. पाच मिनटं तरी आपण हे झाकण ठेवणार आहोत, जेणेकरून त्यात एक वाफ तयार होईल. आणि पाच मिनिटानंतर आपण हे पीठ आता एका परातीमध्ये काढून घेणार आहोत. आता इथे पीठ गरम असते, आपले उकड गरम असते, तर आपण तांब्या, ग्लास किंवा स्मॅशर कोणतंही भांडं वापरून आपण इथे पीठ मळू शकतो. जर तुम्हाला हाताला सोसवेल असं गरम असेल तर तुम्ही डायरेक्टही पीठ मळू शकता, पण मी इथे तांब्या वापरणार आहे. थोडं थोडं पाणी शिंपडायचं आणि मग पीठ मळायचं. अशा प्रकारे आपण तांब्याने पीठ मळून घेणार आहोत. मध्ये मध्ये थोडंसं पाण्याचा हात शिंपडायचा.
अशा प्रकारे आपण सगळं पीठ हळूहळू मळून घेऊयात आणि हाताला सोसवेल इतपत गरम असेल तेव्हा आपण हाताने पीठ मळून घेणार आहोत. पीठ आता थोडं थंड झालंय, आपण हातानेच मळून घेऊयात. पण पीठ एकदमही थंड होऊ द्यायचं नाही, आपल्याला हाताला सोसवेल अशा प्रकारे असेल तेव्हाच पीठ छान मळून घ्यायचे आणि पाण्याचाही खूप वापर करायचा नाही, थोडं थोडं पाणी घेऊन पीठ छान मळून घ्यायचे. तुम्ही बघू शकता इथे पीठ आपलं छान मळून झालेलं आहे. आता आपण दिवे बनवायला घेऊयात. आता आपण पहिले panchmukhi diva बनवणार आहोत. त्यासाठी आपण इथे पिठाचा गोळा घेतलाय. पीठ थोडं जास्तच घेतलंय. हाताला आपण तेल लावून घेणार आहोत जेणेकरून पीठ चिटकू नये. अशा प्रकारे अंगठ्याच्या साहाय्याने आपण पिठाची वाटी करून घेणार आहोत. अंगठ्याच्या साहाय्याने मध्ये दाब देत गोल फिरवत जाड अशी वाटी करणार आहोत आपण. त्यात थोडे सारण भरून घेऊयात. सारण यात आपण कमीच भरणार आहोत आणि अशा प्रकारे आपण त्याला आता बंद करणार आहोत. अशा प्रकारे बंद केल्यानंतर दिव्याच्या खालील भाग हा मोठा असणार आहे आणि वरील भाग थोडा छोटा असणार. आता तुम्ही इथे पाहू शकता की दिव्याचा खालचा भाग हा मोठा आहे आणि वरचा भाग छोटा आहे. तर वरती अशा प्रकारे जे पीठ आहे तिथे आपण तेलवात किंवा तूपवात लावण्यासाठी गोल आकार देणार आहोत. तर अशा प्रकारे आपण अंगठ्याच्या किंवा बोटाच्या साहाय्याने गोल आकार देणार आहोत. अशा प्रकारे आपण छान आकार दिलाय. आता आपण पिठाचा जो खालचा भाग आहे तिथे आपण चारही बाजूने चार गोल आकार देणार आहोत. अशा प्रकारे बोटाच्या साहाय्याने. आता तुम्ही इथे पाहू शकता की आपण चारही बाजूने गोलाकार आकार देतोय. तूपवाती लावण्यासाठी किंवा तेलवाती लावण्यासाठी आपण असा आकार देतोय. अशी वाटी करणार आहोत आपण, चारही बाजूने करून घेणार आहोत आणि एकदमही प्रेस करायचं नाही जेणेकरून आतलं सारण बाहेर येईल. हलक्या हाताने अगदी प्रेस करायचं.
अशा प्रकारे आपण तेलवात किंवा तूपवात लावण्यासाठी जो गोल आकार दिला आहे त्याला आपण व्यवस्थित करून घेणार आहोत सर्व बाजूंनी. गणपती बाप्पाच्या आगमनाच्या दिवशी तर हे दिवे करतोच, पण जेव्हा विसर्जनाचा दिवस येतो तेव्हा गणपती बाप्पासोबत जी शिदोरी दिली जाते त्यासोबतही हा दिवा केला जातो. अशा प्रकारे आपण छान शेप देऊयात. आता दिव्याचा जो खालचा भाग आहे त्याला आपण अंगठा व बोटाच्या सहाय्याने असं दाब देऊन घेणार आहोत. तुम्ही इथे पाहू शकता हलक्या हातानेच दाब दिलाय आणि हाताला तेल किंवा पाणी लावायचं जेणेकरून पीठ चिटकणार नाही. आणि पिठाचा थोडासा भाग प्रेस करायचा आणि मुरड घालायची. अशा प्रकारे आपण मुरड घालून घेणार आहोत सर्व बाजूने, जेणेकरून आपला दिवा आकर्षक दिसेल. अशा प्रकारे आपण दिव्याच्या वरच्या बाजूलाही मुरड घालू शकतो, जेणेकरून दिवा आपला सुंदर व आकर्षक दिसेल. आता आपला दिवा रेडी होत आलेला आहे, panchmukhi diva तुम्ही पाहू शकता. याला आपण आता सर्व बाजूंनी तेल किंवा तूप लावून घेणार आहोत. आता आपला दिवा रेडी झालेला आहे. तर आता आपण कमळ मोदक कसे बनवायचे ते पाहूयात. त्यासाठी आपण आता पहिले छोटा पिठाचा गोळा घेतला आहे. अंगठ्याने दाब देत आपण त्याची पारी करून घेणार आहोत. जर तुम्हाला पारी करता येत नसेल तर तुम्ही पिठाच्या गोळ्याला तेलाचा हात लावून लाटूही शकता, त्याने सगळीकडे एक समान अशी पारी करता येते. कुठे जाड कुठे पातळ अशी पारी नसावी. आता यामध्ये आपण सारण भरून घेणार आहोत व अंगठा मधलं बोट आणि अंगठ्याच्या बाजूचं बोट याच्याने आपण पारीच्या बाहेरच्या बाजूने दाब देऊन कळ्या पाडून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण कळ्या पाडून घेणार आहोत. एक एक बोटाचं अंतर आपण यामध्ये ठेवलेलं आहे.
जितक्या जास्त कळ्या तितका modak सुंदर दिसतो. तर आपण कळ्या पाडून घेतल्यात. सारण कमी असेल तर थोडं अजून भरून घ्यायचं आणि अशा प्रकारे वळवत आपण modak बनवून घेणार आहोत. आपण सगळ्या कळ्या एकत्र करून modak वळवून घेतलेला आहे. आता जिथे आपण कळी पडली आहे तिथलाच भाग आपण खाली प्रेस करणार आहोत. कळीच्याच बरोबर खालचा भाग आपण प्रेस करणार आहोत. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. तर आपला इथे कमळ modak रेडी झालेला आहे. तर आम्ही आता एक एक करून सगळे modak करून घेतोय. अशा प्रकारे वळवत modak करून घेणार आहोत. बरोबर कळीच्या खालचाच भाग घ्यायचा, जेणेकरून तिथे पीठ जाड असतं, तोच आपण खाली प्रेस करणार आहोत. अशा प्रकारे कमळ modak रेडी आहेत. आता याला आपण कलर करणार आहोत. कलर करणार आहोत म्हणजे पूर्ण कलर नाही करायचा आहे. जे खाण्याचे कलर येतात किंवा जिलेबीचे कलर असतात तर ते अशा प्रकारे आपण एक एक डॉट करणार आहोत, जेणेकरून आपला modak खूप सुंदर आणि आकर्षक दिसेल. काहीतरी नवीन करण्याची इच्छा सर्वांनाच असते, त्यामुळे या गणपतींना नक्की ट्राय करा कमळ modak आणि panchmukhi diva. अशा प्रकारे आपले इथे सगळे modak वळवून झालेले आहेत. आता आपण ते वाफवायला ठेवणार आहोत. त्याआधी आपण प्रत्येक मोदकाच्या टोकाला केशर लावून घेणार आहोत, जेणेकरून कलर सुंदर येतो. एक एक केशर लावून घेणार आहोत. आणि modak वाफवताना आधी पाणी गरम करत ठेवायचे, त्यानंतर ते पाणी जरा गरम झाल्यानंतरच modak वाफवायला ठेवायचे. आता इथे केळीच्या पानावरती वाफवायला ठेवणार आहोत. तर केळीच्या पानाला आपण तेलाचा हात लावलेला आहे आणि एक एक करून सगळे modak आणि दिवे ठेवून आपण ते वाफवून घेऊयात. जवळजवळ दहा ते पंधरा मिनिटांमध्ये modak छान वाफवून होतात. modak वाफवून झाल्यानंतर पहिले ते थंड करत ठेवायचे. आता तुम्ही इथे पाहू शकता आपले modak वाफवून तयार झालेले आहेत. आता आपण ते पानावर काढून घेतोय.
खूप सुंदर असे आपले modak इथे दिसत आहेत. तुम्हाला modak कसे वाटले नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आता आपण दिव्यामध्ये फुलवात लावून घेतोय. panchmukhi diva आणि कमळ मोदक. चला आपल्या बाप्पाला आपण नैवेद्य दाखवूयात. तुम्ही बघू शकता आपला दिवा किती छान प्रज्वलित झालेला आहे. गणपती बाप्पा! modak म्हटले की मस्त अशी तुपाची धार आलीच पाहिजे. तर या गणपतींना नक्की ट्राय करा कमळ मोदक आणि panchmukhi diva. तर बघू शकता तुम्ही.